माजी केंद्रीय मंत्री आनंद अडसूळ महायुतीचे उमेदवार प्रताप जाधव यांच्या प्रचारासाठी बुलढाण्यात दाखल झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी प्रताप जाधव यांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. buldhana लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी आता अगदी काहीच दिवसांचा अवधी शिल्लक उरला आहे. जसा जसा निवडणुकीचा प्रचार अंतिम दिशेनं जात आहे तसतशी निवडणूक प्रचाराला गती येत आहे. महायुतीचे उमेदवार प्रताप जाधव यांच्या प्रचाराकरिता buldhana जिल्ह्याचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री आनंद अडसूळ यांनी बुधवारी सायंकाळी buldhana जिल्ह्यात प्रचार दौरा केला. दरम्यान त्यांनी buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघात येत असलेल्या जानोरी, वरवट बकाल, जळगाव जामोद, मानेगाव या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कॉर्नर मीटिंग घेतल्या.
बुलढाण्याविषयी अतिशय प्रेम आहे. मी amaravati मध्ये तीन निवडणुका लढलो, त्यातल्या दोन जिंकलो, परंतु बुलढाण्याची जनता आणि amaravati चं त्याचं कारण हे एक मोठं शहर आहे आणि कॉस्मॉपॉलिटियन जनता आहे, पण इथं प्रत्येक माणसाशी टच झाला आणि त्या माणसांचं एकमेकाच्या विचाराच्या सरणीतून एक रिलेशन निर्माण झाले. त्यामुळे ह्या लोकांनी आता बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात, आपल्याला दिलेला उमेदवार महायुतीचा त्याला चांगल्या मताने निवडून आणावं ही त्यांना मी आव्हान करेन, त्यांना विनंती करेन आणि इथली लोकं ती विनंती मान्य करणाऱ्यापैकी हा माझा अनुभव आहे.